की नाही नाही, हा तसा नाही तसा आहे.
नाही नाही, एक मिनिट.
तू ते ब्लूपर्स टाकले होते, ब्लूपर्स जे टाकले.
<laughs> ते आपल्या लावणीच्या ह्याचं. अच्छा अच्छा अच्छा, हा, जेव्हा आम्ही हिरामंडीचं करत होतो ते.
येस, सो ते तू इतकं, येस, आणि ते त्यांनी खूप शांतपणे सांगितलं.
हा.
सो असं हिच्यासाठी असं स्पेशल ट्रीटमेंट.
नाही, तो चुकला होता, तो चुकला होता आणि मी त्याला सांगत होते तू चुकलास, तू चुकलास असं वगैरे.
नाही, आणि आता नवीन झालंय की आता मी रिहर्सल करत होतो. सो माझी सवय अशी असते, मी कोरिओग्राफ करतो आणि मी थोड्या वेळ नंतर रिहर्सल करतो, कारण की मी एकदा सेट करत असतो. आणि मी रिहर्सल करत होतो, मी अख्खा डान्स विसरलेलो आहे. आणि हिला जो ब्रह्मानंद झालाय की वाह, तू विसरला, इकडे हे बघ, असं हे असं असतं.
या इकडे, हे बघ आता हा हात असा, हा हे इकडून हा टायमिंग नाहीये, स्लो कर थोडस, असं मी त्याला सांगत होते.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या मराठी इंडस्ट्रीमधले आपले लाडके दोन कलाकार, दोन सुपर डान्सर्स एक छान नवीन शो घेऊन आपल्यासमोर येत आहे, ज्याचं नाव आहे वर्ल्ड ऑफ स्त्री. आणि त्यानिमित्ताने दोघंही माझ्याबरोबर आहेत, ashish patil दादा आणि amruta khanvilkar.
Thank you.
Hi, मस्त, तुम्ही कसे आहात?
Hi hi, कशी आहेस तू? मस्त चाललंय रिहर्सल्स.
कशी चालू आहे रिहर्सल?
छान छान छान. आता 24 आणि 25 तारखेला NCPAला टाटा थिएटरला शो आहे आणि साधारण एक सेलिब्रिटी सोबत नॉर्मल लोक पण येऊन बघणार आहेत. सो जरा टेन्शन आहे, बघूयात कसं होतंय.
दादा, तू आत्तापर्यंत अनेक शोज केलेस, पण आता ह्या शोसाठी किती जास्त टेन्शन आलंय?
टेन्शन नाही आलंय मला. मला फक्त एवढंच आहे की काहीतरी वेगळा करण्याचा प्रयत्न आहे. वेगळं म्हणजे आम्ही दरवेळेस काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतो, कारण आमची ती नेहमी क्युरिओसिटी असते की काहीतरी वेगळं द्यावं प्रेक्षकांना. आणि जसं वर्ल्ड ऑफ स्त्री हे नावच तुला, वर्ल्ड ऑफ स्त्री म्हणजे जे स्त्रीचं विश्व आहे ते इतकं मोठं आहे, म्हणजे sky is a limit for त्याला एक्सप्लेन करण्यासाठी. ते 90 मिनिटांमध्ये आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला आहे. एक्साइटमेंट तर खूप आहे, त्याच्यापेक्षा जास्त मी ओव्हरवेल्म्ड आहे की मी या प्रोजेक्टशी अटॅच्ड आहे आणि स्त्रीचं स्त्रीत्व माझ्या रूपाने मला ते सांगता येईल आणि amruta च्या रूपाने ते मला दाखवता येईल प्रेक्षकांना. त्याच्याहून सोन्यासारखा आनंद काय मला सांग.
क्या बात. ना, तुमच्या दोघांचे कायम मी व्हिडिओज आणि रील्स सगळं बघत असते आणि ना तो एक असा फॉर्म्युला झाला की तुम्ही दोघं जण is equal to hit.
अरे बापरे, वा वा.
तर <laughs> आणि मला असं वाटतं की हा शो पण हिटच होणार आहे आणि हाऊसफुलचा बोर्ड तर लागणारच आहे आणि 3-3 शोज आहेत मला वाटतं, हो ना?
हो हो, NCPAला 3-3 शोज आहेत. आता मी मुंबईत 3 शोज करतोय. त्यानंतर अर्थातच आपले बाप्पा येणार आहेत. सो बाप्पाच्या पिरियडमध्ये आम्ही जरा शांत आहोत आणि हा बाप्पाला इम्पॉर्टन्स आहे.
बापाला इम्पॉर्टन्स आहे.
आणि मग त्याच्यानंतर पुन्हा मग पुण्याला करणार आहोत, मग ठाण्याला, मुलुंडला, अनेक थिएटर्समध्ये हा शो होणार आहे.
ठीक आहे.
आत्ताही आम्ही अण्णाभाऊसाठी भायखळ्याला आहोत आणि तिकडे आम्ही थिएटर रिहर्सलच करतोय.
क्या बात आहे. पण मी जसं म्हटलं की तो एक फॉर्म्युला झाला की तुमची जोडी हिट आहे, तुम्हाला काय वाटतं की काय आहे तुमच्या दोघांमध्ये अशी काय खासियत आहे की जी तुम्हाला खूप जास्त एकत्र असताना स्पेशल बनवते तुमच्या परफॉर्मन्स?
मला असं वाटतं मैत्रीपेक्षाही जास्त आम्ही एकमेकांना एक आर्टिस्ट म्हणून खूप रिस्पेक्ट करतो आणि that is very very important. जेव्हा तुम्ही ती म्युच्युअल रिस्पेक्ट असते ना, मग तुमची मैत्री किंवा तुमचं असोसिएशन हे वर्षानुवर्षांचं असतं. आणि म्हणजे ते एक मला आणि आशिषला जमलंय की एक there is a very thin boundary which we don't cross for each other.
Which we cross.
आणि as artist we are extremely respectful towards each other. म्हणजे जेव्हा तुम्हाला ए किती काय नाचती असं वगैरे बोलतो, तर मला कुठलाही इगो येत नाही आणि मी असं रुसून बसत नाही वगैरे. ओके, जे
नाही, पण मला तेच वाटतं की ऑफकोर्स जसं नेहमी लोकांना वाटतं की amruta khanvilkar म्हणजे खूप चिडत असेल किंवा असं चिडते ती, पण ते प्रॉपर कारणासाठी चिडते ती, उगा चिडत नाही.
चिडते हा मी, बाय the way. हां
म्हणजे ती आपल्याला माहीत आहे. तो मला असं वाटतं की आमचं जे बॉन्ड आहे ते असंच आहे की मला माहीत आहे की तिला तिच्याकडून काम कसं काढून घ्यायचं ते मला कळलेलं आहे.
हां,
<laughs> सो ते मी काढून घेतो.
हो हो,
जसं इनिशियली तिचं म्हणणं होतं 90 मिनटं खूप आहे रे नाच, कसं नाचणार आपण 90 मिनटं आणि
कारण आम्ही ॲक्च्युली 80 मिनटं, 80 minutes we are on stage.
stage Dancing.
म्हणजे तुमचा इंटरवल आणि मधलं काही पोएट्री पकडून तेवढी एक बाकीची 10-15 मिनटं होतात. पण
पण त्याच्यात पण मुली चेंजेस करतात आहे. जेव्हा जेव्हा मी स्टेजवर आहे तेव्हा ह्या चेंजेस करतात आणि एक्झॅक्टली दुसऱ्या मिनिटात ते स्टेजवरती येतात आहे. सो ते सगळं जे समीकरण आहे ते एका म्हणजे I have never seen an artist like her coming and doing that, because it's like performing. Camera performance वेगळा आहे आणि स्टेजवर परफॉर्मन्स करणं with that energy, with that expression and that ease. So मला वाटतं ते कुठेतरी, आणि जसं तुम्हाला की हिट जोडी, ते आम्हाला माहीत नाही हिट आहे की नाही आहे, पण येस प्रेक्षकांच्या प्रेमामुळे कदाचित ते हिट होत असेल. आम्ही रँडमली कधी कधी काही टाकतो.
माझं पटतंय याच्याबरोबर, एवढंच हिट आहे.
<laughs> हो, म्हणजे कारण की आम्हाला वाटतं when two A's come it become A's A square, आणि मला वाटतं that is always an hit I feel.
हो, ए स्क्वेअर येतोय. हो, Yes.
आणि आम्ही हिट हा विचार करत नाही की हिट झाली की नाही, मे बी आम्ही नाचताना आम्ही खूप आनंद घेतो. सो आम्ही बसून पण जेव्हा बस that's what dancer is about.
आणि तुम्ही दुसऱ्याला पण खूप आनंद देता, ते बघायला खूप छान वाटतं.
मला असं वाटतं world of Stree is all that.
या.
एक स्त्रीचं एक उत्तम उदाहरण आहे आई. आई सगळं आपल्या लेकरांसाठी करते, आपल्या फॅमिलीसाठी करते, आणि कदाचित ते जे महत्त्व तिला दिलं गेलं पाहिजे ते कदाचित हे वर्ल्ड ऑफ स्त्री अमृताच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून, अर्थ NGOच्या माध्यमातून आम्ही ते देण्याचा प्रयत्न करतोय, but in an entertaining way. So yeah.
म्हणजे मी तुला सांगू, या शोमध्ये तुम्हाला स्त्रीची वेगवेगळी रूपं दिसणार आहेत. मग ती भक्तिमय देवी आहे, त्यानंतर ती कृष्णाची राधा आहे, मीरा आहे, आणि कुठलीही शक्ती ही शिवाशिवाय अधुरी आहे. सो ते शिवशक्ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि आपण आपल्या आईबद्दल नाही बोलणार, जी एक युनिव्हर्सल भावना आहे,
भाव आहे.
खरंय.
तर मग कोणाबद्दल बोलणार, you know. So तसं सगळं आमचा 90 मिनिट्स डान्स म्युझिकल आहे. जनरली संगीत नाटक असतं, पण हे this is like a dance musical. It's a pure pure dance show. Yeah.
क्या बात आहे. आणि तुमची रिहर्सल पाहिली मी आत्ता, म्हणजे थोडा एक छोटी झलक बघायला मिळाली, त्याच्यावरून जाणवतं की किती छान भारी.
हो, कारण छोटीच पाहिजे आता, मग लोकांना सगळं तुमच्या कॅमेरामधनं दिसलं तर कसं होईल?
पण त्याच्यामध्ये ना प्रत्येक वेळेला तुम्ही जे दोन पार्ट्स केले की पहिले असेल त्याच्यामध्ये लय पण वेगळी, एक मध्यलय आहे, द्रुतलय आहे, तर 90 मिनटं ह्या लयींचं स्विच ऑन स्विच ऑफ करणं हे खूप कठीण आहे. ह्याच सगळ्यासाठी तुम्हाला रिहर्सलला सगळ्यात आधी सुरुवात तुम्ही कुठून केली आणि किती वेळ द्यावा लागला?
हो, म्हणजे खरं सांगू, ह्याची संकल्पना काहीतरी डोक्यात आली होती जानेवारीमध्ये. त्यानंतर मग मी आशिषला सांगितलं, कारण माझं ना एक बाउन्सिंग ऑफ बोर्ड असतो की नाही, असं काहीतरी डोक्यात आलंय तर तू करशील का आणि कसं करूयात.
थीम कम्प्लिटली माझ्या डोक्यात होती. थीम बाबतीत मी अजिबातच कन्फ्यूज नव्हते. मी त्याला म्हटलं आपल्याला सेमी क्लासिकल आणि इंडियन फॉर्मच करायचा आहे आशू. मग त्याच्यात मग आता आम्ही शिवशक्तीमध्ये थोडंसं अघोरी आणलंय किंवा काय, तर मी त्याला म्हटलं की म्हणजे सगळ्यांनी घुंगरू बांधून इथपर्यंत कॉस्ट्युम बिश्यूम असं सगळं, आता आमचं कॉस्ट्युम ट्रायलच चालू आहे, ते सगळं आपल्याला तसं म्हणजे एक वेगळ्या रूपात आशिष आणि amruta लोकांना दिसायला पाहिजे. पण मस्ती करताना आपण कुठलं तरी एखाद्या लावणीचं गाणं करताना लोकांनी पाहिलंय, पण हे बघायला ना की यार 80 मिनिटं नाचतात यार हे लोक, हे व्हायला पाहिजे. That's about it. आणि म्हणजे आशूनी ह्या लोकांचे, आमच्या मुलींचे ऑडिशन्स घेतले, म्हणजे प्रॉपर त्याच्या स्टुडिओवरती ऑडिशन घेऊन आल्यात या मुली, you know that's it.
या आणि ते लोक पण त्यांच्यासाठी पण अपॉर्च्युनिटी आहे. मला वाटतं की म्हणजे आमच्याकडे, तू बिलीव्ह नाही करणार, आमच्या ग्रुपमध्ये सगळ्या प्रकारच्या स्त्रिया आहे. कोणी डॉक्टर आहे, कोणी आई आहे, कोणी CA आहे, कोणी म्हणजे आपल्याकडे जसं ही म्हणाली की स्त्रीची जी रूपं आहेत ती अशी पण आपल्या त्या ज्या 10 मुली आहेत ना, या प्रत्येकाचं एक वेगळं रूप आहे.
16 वर्षाची आहे हो.
पण आम्हाला ते काय जोडतंय ते आहे डान्सचं पॅशन. आणि त्यांचं ते पॅशन बघून मी कदाचित त्यांना सिलेक्ट केलं. मुली बऱ्याच आल्या होत्या, पण मला असं वाटतं की जी गोष्ट आम्हा दोघांना आवडते, जी जोडून ठेवते स्टेजशी, ती आहे पॅशन आणि डेडिकेशन.
आणि आजपर्यंत एकाही मुलीने बंक मारला नाही. आम्ही गेले 30 दिवस रिहर्सल करतोय, कोणीच बंक मारला नाही.
रिहर्सल करतो.
शांतपणे सगळं ऐकून घेतात. ओरडतो हा पण ओरडतो, ती मेघा पण ओरडते, पण ते ऐकून घेतात आणि करतात यार. Really something.
Amruta किती ओरडा खाते, कारण का आम्ही एक रील बघितलेला, त्याच्यामध्ये तिची एक मधली एक स्टेप चुकत होती, तिला शांतपणे सांगत होतास की नाही नाही हा तसा नाही तसा आहे.
नाही नाही, एक मिनिट.
तू ते ब्लूपर्स टाकले होते, ब्लूपर्स जे टाकले होते.
चुकलं. ते आपल्या लावणीच्या ह्याचं. अच्छा, हा, जेव्हा आम्ही heeramandi चं करत होतो ते.
येस, सो ते तू इतकं
करत होतो.
हा
येस, आणि ते त्यांनी खूप शांतपणे सांगितलं. सो असं हिच्यासाठी असं स्पेशल ट्रीटमेंट
नाही, तो चुकला होता, तो चुकला होता आणि मी त्याला सांगत होते तू चुकलास, तू चुकलास असं वगैरे.
नाही, आणि आता नवीन झालंय की आता मी रिहर्सल करत होतो. सो माझी सवय अशी असते, मी कोरिओग्राफ करतो आणि मी थोड्या वेळ नंतर रिहर्सल करतो, कारण की मी एकदा सेट करत असतो. आणि मी रिहर्सल करत होतो, मी अख्खा डान्स विसरलेलो आहे. आणि हिला जो ब्रह्मानंद झालाय की वाह तू विसरला इकडे, हे बघ असं, हे असं असतं.
या इकडे, हे बघ आता हा हात असा, हा हे इकडून हा टायमिंग नाहीये, स्लो कर थोडस, असं मी त्याला सांगत होते.
So it is just a give and take and it's a fun.
It's given, it's fun या.
आणि मला वाटतं फन रिहर्सलमध्ये ना खूप उत्तम काही गोष्टी घडतात रादर दॅन बिईंग स्ट्रिक्ट. आणि एकमेकांना, मला तर ओरडायला आवडत नाही, येस, बट जिथे मला वाटतं की मी करेक्ट करू शकतो, I do that. And जिथे तिला वाटतं मला ती करेक्ट करू शकते, ती करते.
मी खूप शांत झाली, मी सगळं ऐकते त्याचं.
या, ती खूप आहे.
तुला ऑप्शनच नाही.
नाही नाही, पण इन जनरल ती generally
नाही नाही, पण जनरलच मला it's not about options, you have to understand काय ना की त्यांनी त्याच्या फील्डमध्ये, मी माझ्या फील्डमध्ये एक काही काळ काढलाय आणि एक फिल्म्स म्हणू नकोस, काय आपण म्हणूयात की डान्स म्हणू नकोस, रियालिटी शोमध्ये जिकडे तिकडे एक सक्सेस फेलियर सगळं पाहिलंय.
रियालिटी शो, येस,
या दोन अशा कलाकारांना जेव्हा एकत्र यायचं असतं ना, तेव्हा त्यांना झिरोपासून सुरुवात करायची असते.
सुरुवात करा.
It is never की मी माझा इगो घेऊन येते कारण मी काय केलंय, तो त्याचा इगो घेऊन येतो, असं तर मग कामच नाही होत.
जसं ती म्हणाली की मुलींनी बंक नाही केलंय, तसं तिने पण एक पण रिहर्सल बंक नाही केली आहे.
That's the thing. हो, नाही,
रादर ती सगळं करते सध्या. ती शूट करते, ती जजिंग करते, ती प्रवास करते, ती रिडिंग्स करते, मार्केटिंग करते, ती ॲड्स सगळं, ती अख्खा पेज सांभाळते, म्हणजे जवळपास ती सगळं करते.
मी मार्केटिंग करतेय. <laughs>
So we have a multitasking woman right now with us who is World of स्त्रीचं उत्तम उदाहरण.
हो, कारण मला असं वाटतं की मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. जर का तुम्हाला हे लोकांपर्यंत पोहोचवायचं, रादर आपण म्हणजे इवन आमचं जे गेटवेला आम्ही केलं, मी एका रात्रीत मेसेज केलं, असं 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 आहे, गेटवेला आपल्याला सकाळी 7ला पोहोचायचं, 7:30ला तिकडून बाहेर निघायचं, संपला विषय.
तसंच होतं. केलं, हो, करायचंय, हो, जायचंय.
कॅमेरा चालणार नाही, फोन कॅमेरावरती करूया, असं केलं आम्ही.
तसंच केलं आम्ही. आम्ही गेलो आणि आम्ही 15 मिनिटात बाहेर होतो. ऑफकोर्स खूप लोक असतात तिथे. आम्ही नाचायला लागलो. ती तू बघितलं असेल व्हिडिओमध्ये, जमा झाली लोक, पोलीस सुद्धा आली. आणि पण म्हणजे तेच होतं की आम्हाला जे करायचं होतं आम्ही ते केलं आणि it went like it has
viral. हो.
किती भारी वाईब असेल ना ती.
yeah, because gateway यार
हो, आणि आम्हाला ते करायचंच होतं.
तसंच होत.
हो.
आज तुम्ही अशा एका स्टेजला आलेला आहात तुमच्या आपापल्या करिअरमध्ये की तिथे सगळेजण तुम्हाला ओळखतात आणि तिथे तुम्हाला जे हवं आहे ते आज तुम्ही करू शकताय. पण काही वर्षांपूर्वी एक असा पॉईंट असेल की ज्या वेळेला तुमचा स्ट्रगल चालू होता. आज मागे वळून बघताना काय वाटतंय की तेव्हाचे तुम्ही आणि आता ह्या पॉईंटला तुम्ही पोहोचला की आता तुम्ही स्वतः एक एकत्र छान शो करताय?
मला असं वाटतं की इतक्या वर्षात लोकांनी खूप प्रेम दिलंय.
हो.
मग ते माझ्या नृत्यावर असो किंवा मी जशी दिसते त्याच्यावर असो, मी ज्या चित्रपटांचा भाग होते त्याच्यामुळे असो, आणि कुठेतरी ह्या निमित्ताने ना मला त्या सगळ्या स्त्रियांना, मला त्या सगळ्या माझ्या ऑडियन्सला ना भरभरून परत द्यायचं आहे. आणि म्हणून आम्ही स्त्री तत्व किंवा स्त्रीविषयी बोलणारा असा हा शो केला आहे. आणि मागे वळून पाहताना फक्त ग्रॅटिट्यूड आहे. खूप म्हणजे हातही भाजले, तोंडही भाजले, पण ते नाही होणार तर मग आयुष्य कसं ना, मग ती फ्लॅट लाईन होईल. मग if I have a flat line, that means I am dead.
आणि मला वाटतं की एक गोष्ट ती पण आहे, तिला पण माहिती आहे, एवढ्या वर्ष आम्ही इंडस्ट्रीत आणि मी पण तेच करतो. We forgive and forget, but we love, we never hate.
Yes.
We try to give as much as we can. कारण मला असं वाटतं की जे आम्हाला नाही मिळालं ते आम्ही लोकांना देण्याचा प्रयत्न करतोय, असं मला वाटतंय.
हो. आता बघ ना तू, आम्ही दोघंही आम्ही कुठल्याही प्रकारचं नृत्य शिकलो नाही.
<laughs>
After 35 right now I am literally learning Kathak. आता मी माझी दुसरी परीक्षा देईन.
या,
पण तिची एक भूक आहे ना की यार मला मिळालं नाही यार.
भूक आहे.
त्यावेळेस आमची परिस्थिती नव्हती, रादर घरातनं कधी हां, म्हणजे घरातल्यांना माहितीच नव्हतं ही इंडस्ट्री काय असते.
अलाउड
I don't belong to a film fraternity. तर ना त्या भीती भीतीपायी माझी खूप वर्ष निघून गेली. मग अर्थात तुम्ही 20 एक वर्षाचे असता तेव्हा तुम्हाला पैसे कमवायचे असतात, तुम्हाला स्वतःचं नाव बनवायचं असतं, तेव्हा शिक्षण असं तुमच्या डोक्यात नसतं. मी खूप प्रयत्न केला, पण आता कसं, I am like okay, आता मी ते करू शकते. आणि आता पहिल्या परीक्षा माझी मस्त गेली, आता दुसरी करते मी. So yeah, I am learning and I am doing new things आणि मी आयुष्यभर हे करत राहणार, even when I am 60, even when I am 70, if I live that long.
Age is just a number actually.
Yeah, it's a number.
खरंच आहे.
Just number.
आणि आणि
म्हणजे कोणाला वाटेल मी 25 वर्षाचा आहे, पण ठीक आहे, is number.
Exactly same thing यार.
वर्ल्ड ऑफ स्त्री हे नाव आहे तुमच्या शोचं आणि सध्या थोडंसं शोच्या व्यतिरिक्त सध्या जे काही आपल्या आजूबाजूला घडतंय, फार म्हणजे भयानक गोष्टी घडतात आपल्या आजूबाजूला आणि मला असं वाटतं की ह्यातून आपण सोशल मीडियावरती तर एक्सप्रेस होतच असतो, पण नृत्य ही एक अशी कला आहे किंवा ते एक असं माध्यम आहे की आपल्याला त्याच्यातून खूप जास्त पद्धतीने व्यक्त होता येतं.
बरोबर.
तुम्हाला कधी असा काही वेगळा असा अनुभव आला किंवा तुम्ही त्याला सामोरे गेलात धाडसीपणाने?
नाही, एकतर मुळात म्हणजे ना, ज्या माणसाला ज्या कपॅसिटीने जमतं तसा तो व्यक्त होतो. आज आमच्यासाठी आमची कला ही सर्वस्व आहे, त्याच्यामुळे आम्ही कलेतनं एक्सप्रेस होतो. काही लोक आहेत, आता आमचे अर्थ NGOवाले प्रवीण सर आणि प्रवीणा मॅम आहेत, त्यांचं हे NGO UN accredited आहे आणि ते जेंडर इक्वालिटीसाठी प्रचंड अग्रेसिव्हली काम करतात. ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने एक्सप्रेस होतात या गोष्टींविषयी. मला एवढंच सांगायचं आहे की आता जसं तू म्हणालीस की सोशल मीडियावरती अनेक लोक पोस्ट टाकतात, हे टाकतात, पण कुठेतरी आज आपलं लॉ, आपलं गव्हर्नमेंट त्यांचं त्यांचं एक पद्धतीने काम करतंय.
Post करतात. ये
काय होतं की डे 1ला काहीतरी आलं, मग त्याची आग एवढी मोठे होते, मग डे 10ला एक वेगळंच काहीतरी समोर येतं. त्याच्यापेक्षा जरा थांबा.
श्वास.
ज्या ज्या लोकांना जी जी जबाबदारी दिली गेली आहे त्यांना ती जबाबदारी पार पाडू देत, त्यांना ती करू देत. आजकाल सगळ्यांना फक्त रिॲक्ट करायचं असतं, पण प्रत्येकासाठी, तुझ्यासाठी, माझ्यासाठी, आशिषसाठी दुःख हाताळण्याची कपॅसिटी वेगळी आहे.
येस, रिॲक्ट करायचं. एक वेगळी आहे. येस,
माझ्यासाठी जी गोष्ट मला 100 डिग्रीपर्यंत लागू शकते ती त्याला 1000, तुला 1500 लागू शकते. थांबत नाही कोणी, सगळ्यांना असं हवं असतं आत्ता रिॲक्ट करा, असं नाही चालत. असं नेचरमध्येच चालत नाही. आत्ता आपण आपलं काय आपण हा नाही तसं नाही, म्हणजे सीड टाकलं आणि आत्ता त्याचं एक 20 फुटाचं झाड होईल असं नसतं.
तूप खाल्लं की रूप येणार. <laughs> झाड या असं नाही होत.
Give it time, ते रुजू देत, तुम्हाला कळू देत. बरं, त्यात आपल्या इथे सोशल मीडियावरती इतकी विचित्र पेजेस आहेत जे वाटेल ते इलिजिटिमेट लिहितात.
ते लिहित,
म्हणजे ते लेजिट आहे की नाही आहे, ते खरंच खरंच कुठल्या तरी चांगल्या सोर्समधनं आलंय का नाही, हे कोणाला माहितीच नाही.
ते वाकड.
हे ती बुद्धीच संपली आहे लोकांची.
आणि कुठेतरी मला असं वाटतं,
म्हणून मला आहे ना, मला त्रागा कसला होतोय की अरे थांबा ना बाबा, एवढा लॉ आहे आपल्या देशात, गव्हर्नमेंट आहे, let them do their job, it takes time, wait. And my only thing is that की आपण व्यक्त होऊन कोणाचं तरी दुःख कमी होणार आहे का? म्हणजे it is not that thing की की असं होतं की खूप राग येतो, खूप त्रागा होतो, खूप त्रास होतो, but is it You know, that's the thing.
You can understand.
Yeah.
नाही, पण तेच मला वाटतं, तेच आहे की काय बोलू, म्हणजे मला पण तेच आहे की जसं ती म्हणाली की रिॲक्ट नका हो लवकर, कारण की प्रत्येक गोष्टीला वेळ द्या.
Yeah. You have to get your facts right.
Right. आणि Also जसं व्यक्त होण्याची पद्धत आहे, जसं इंडिपेंडन्स डेला आम्ही जसं आम्ही एक परफॉर्मन्स केला, ऑफकोर्स आम्हाला पण बॅकलॅश झाले की समाजात एवढं होतं आणि तुम्ही सेलिब्रेट कसं करू शकतात.
Yeah.
तसं नाही आहे ना.
पण आज आपलं independence is such a huge thing.
माझ्या इंडिपेंडन्स, माझ्या भारत माताने मला तिने पण काहीतरी दिलं आहे. सो मला वाटलं की आज गेटवेला जाऊन आम्ही काहीतरी तसा आनंद व्यक्त करावा, तो होता.
हो
सो मला तेच वाटतं, जसं ती म्हणाली की you need to hold yourself and wait for everything. जसं ती म्हणाली की सध्या सगळ्यांना रिॲक्ट करायचं आहे, सो कुठेतरी ते सगळ्यांनी विचार करून केलं पाहिजे मला वाटतं, कारण प्रत्येक एक माणूस असतो आणि तुला माहिती आहे, हे रिॲक्शन होत असताना ना एक स्त्री विसरते की ती एका स्त्रीबद्दलच परत काहीतरी बोलते.
हो
सो मग तुम्ही कुठे म्हणता ते की तुम्ही स्त्रीला तेवढाच रिस्पेक्ट करता ते, म्हणजे एखादी स्त्री स्त्रीबद्दल येऊन कॉमेंट सेक्शनमध्ये इतकं काय काय लिहू शकते.
हो, खूप लिहितात आणि खूप आणि मुली लिहितात.
सो ते मला खूप दुःख वाटतं. मग तुम्ही जेव्हा म्हणतात की मी त्या स्त्रीला खूप रिस्पेक्ट करते, मग तुम्ही ह्या स्त्रीला का रिस्पेक्ट करू शकत नाही? कारण की ती पण एक स्त्री आहे ना, ती कोणाची तरी आई आहे, बहीण आहे, मी कोणाचा तरी भाऊ आहे, मुलगा आहे. सो मला तर प्रत्येकाचं एक आहे. सो बस that's. <laughs>
So मला म्हणजे ह्या सगळ्याचं मॉरल एवढंच होतं की प्रत्येकाची जी कपॅसिटी असते त्या त्या अनुषंगाने तो रिस्पेक्ट देत असतो, त्या त्या अनुषंगाने तो आता जसं आमचं आहे की कलेतनं आम्ही जे व्यक्त होतो ते होतो आणि तसंच आहे world of Stree.
Yes, yes, world of
We are just एक एंटरटेनिंग पद्धतीमध्ये आम्हाला लोकांना हे सांगायचं आहे, स्त्रियांना हे सांगायचं आहे की कधी कधी असं होतं की धकाधकीच्या आयुष्यामध्ये तुम्हाला असं लो वाटतं, कधीतरी डिमोटिवेटेड वाटतं, come and see the show, मग तुम्हाला अजिबात डिमोटिवेटेड वाटणार नाही.
come and see the show. <laughs> Yes, thank you.
क्या बात आहे. तुम्हाला या शोसाठी आणि पुढच्या सगळ्या शोसाठी wish you all the very best.
Thank you, thank you, thank you.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.